स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू मोरे दादा, लक्षावधी सेवेकऱ्यांचे श्रद्धास्थान व गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. आपल्या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून सर्व भाविक आणि सेवेकरी, गावकरी यांना सांगू इच्छितो की दिनांक सव्वीस सव्वीस मार्च रोजी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये आपल्या धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातल्या श्री क्षेत्र करवंद या ठिकाणी मोठा जाहीर असा सत्संग मेळावा हा पाचही जिल्ह्यांच्या माध्यमातून होतोय. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, नाशिक पाचही जिल्ह्यातनं जवळपास दीड लाखापेक्षा अधिक भाविक सेवेकरी या सत्संग मेळाव्याकरता या ठिकाणी येत आहे. या मेळाव्याचं घेण्याचं कारण असं आहे की खरं तर करवंद ही नवनाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या करवंद नगरीमध्ये बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना ही करण्याचं नियोजन आमचे आदरणीय देवेंद्र दादा पाटील यांच्या माध्यमातनं आणि त्यांच्या सहकारी गावकरी यांच्या माध्यमातनं होते. अशा या सोहळ्याकरता सेवेकरी आणि परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा उपस्थित राहणार आहे. म्हणून या मेळाव्यातनं आपल्याला खूप मोठा ज्ञानाचा खजिना लुटण्याला संधी मिळते. सेंद्रिय शेती, शेतीशी संबंधित असणारे पूरक व्यवसाय, आपल्या मुलांवर संस्कार कसे करावे, दुःखमुक्त होण्याकरता आपण कुठल्या प्रकारची सेवा करावी, घरामध्ये एखादा व्यक्ती दारू पित असेल किंवा काही अजून त्याला वेगळं व्यसन असेल, वाईट मार्गाला गेला असेल तर त्या वाईट मार्गातनं, व्यसनातनं त्याला कसं मुक्त करता येईल, हाही एक संदेश किंवा एक हितगुज आपल्याला लाभणार आहे. हे सगळं होता होता आमच्या भगिनी आहे, त्यांनी गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा करावा, नववर्षाला सामोरं जाताना घरामध्ये, केंद्रामध्ये कुठल्या प्रकारच्या उपासना कराव्या यावरती गुरुमाऊलींचं हितगुज होणार आहे. म्हणून आपल्या Patil Lion News च्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा या कार्यक्रमाला सव्वीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता उपस्थित राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
करवंद येथे बारा ज्योतिर्लिंगचा प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानिमित्त प्राणपूज्य गुरु माऊली येणार आहेत आणि तेवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत करवंदला एक मोठा उत्सव आहे. तेवीस तारखेला आम्ही मुंबईहून आ- आगोरी वगैरे पण मागवलेले आहे, मारुती वांदर पण मागवले, मोठी शोभायात्रा काढणार आहे आणि सव्वीस तारखेला मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा करून संध्याकाळी चार वाजता गुरुमाऊली प्राणपूज्य यांचं हितगुज, यांचं सत्संग होणार आहे आणि या कार्यक्रमाला जवळपास लाख दीड लाख लोक.
सेवेकरी येणार आहेत. आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मी स्वतः आणि माझे ग्रामस्थ आणि माझे जवळचे मित्र खांद्याला खांद्याला लावून काम करत आहे. कार्यक्रम कसा यशस्वी होईल या सगळ्या माध्यमाचा आमचा सगळा प्रयत्न चालू आहे आणि कार्यक्रम यशस्वी करू इतकं या दिवशी बोलतो. आणि का गुरुमाऊलीचं हितगुज झाल्यानंतर महाप्रसादाचाही कार्यक्रम तितक्या लोकांना ठेवलेला आहे. तरी सर्व सेविकऱ्यांना आणि ताल तालुक्याच्या वत्यांना अ, विनंती करतो, आपण भरभरून कार्यक्रमात यावं आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे नेते आमदार अमरीशभाई, भूपेशभाई, काशीरामभाई हेही येणार आहेत आणि हेही आम्हाला भरीव मदत करताय आणि तालुक्यातून भरपूर लोक भरीव मदत करताय आणि प्रशासक सुद्धा या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला पाठबळ देत आहे, आमच्या सोबत आहे. धन्यवाद. जय.